नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BMC जाहिरात आलेली आहे. 1840 जागा, 9 सप्टेंबर फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. फॉर्म भरत असताना एक मोठी अडचण येते आहे, ज्याच्यावरती आपण कॅम्पेनिंग चालू केलं आहे, ज्याच्यावरती आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आंदोलन उभं केलं आहे आणि ऑफलाईन माध्यमातून त्या त्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना सांगून हे अर्ज त्या त्या ठिकाणचे राजकीय नेत्यांना आणि इतर गोष्टी करायला लावल्या. आता काय काय गोष्टी करायला लावल्या ते पण मी तुम्हाला सांगतो. ही मोठी अडचण काय येते नेमकी पहिल्या प्रयत्नात पास होण्याची, ते पण मी तुम्हाला सांगतो. बघा, मुलांच्या कमेंटच मी तुम्हाला दाखवतोय. हा व्हिडिओ विशेषतः त्या मुलांच्या कमेंटवरतीच मी घेतलेला आहे. सो हा ज्यांना वाटतंय की नाही सर तुम्ही चुकीचं बोलताय किंवा असं नाही व्हायला पाहिजे, अटी टाकू शकतात ते, त्यांना आहे अधिकार वगैरे वगैरे, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ज्यांना वाटतंय की नाही हे चुकीचं आहे, त्यांनी पण हा व्हिडिओ बघा आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त स्प्रेड करा, जेणेकरून BMC सुद्धा समजायला पाहिजे की काहीतरी आपल्या याच्यात चुका झालेल्या आहेत. साध्या साध्या गोष्टी या BMC लक्षात घ्यायला पाहिजे होतं. आणि हे ॲड काढणारे जे अधिकारी आहेत, प्रशासकीय अधिकारी, त्यांना सुद्धा ह्या गोष्टी कळायला पाहिजे होत्या. आता काही विद्यार्थ्यांना त्यांनी रिप्लाय असा दिलाय की आम्हाला चाळणी परीक्षा लावायची का, कारण आम्हाला कमीत कमी मुलं ठेवायचे, हे मुलं ठेवायचेच नाही. अजून एक गोष्ट अशी पुढे येते की BMCच्या अखत्यारीत ज्या गट ड च्या पोस्ट आहे, ज्याच्यावरती ऑलरेडी लोक जॉबवर आहेत, त्यांना गट ग मध्ये घ्यायचं नाही. ते मॅक्सिमम लोक 10वी फेल आहे किंवा 10वीला पहिल्या प्रयत्नात पास नाही असे विद्यार्थी आहेत, म्हणजे जे उमेदवार किंवा जॉब करतात त्यांच्याकडे, त्यांना घ्यायचं नाही, असा पण मुद्दा पुढे येतोय. आता तथ्य काय याच्यामध्ये आपण पुढे बघूच. याच्यावरती BMCने ऍक्शन घ्यायलाच पाहिजे. ह्या जाचक ज्या अटी आहेत ना, ह्या जाचक अटी त्यांनी बंद करायलाच पाहिजे. या फॉर्म भरताना मुलांना विनाकारण त्रास व्हायला नकोय, सगळ्यांना फॉर्म भरायला संधी द्यायला पाहिजे. जसं MPSC UPSC करत तसंच बघा, यासाठी काय करायचं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळं टाकलेलं आहे. पहिलं डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक ट्विट करून टाकलेलं आहे, त्याला क्लिक करून तुम्हाला रिट्वीट करायचा आहे. हा एक पहिला मुद्दा. दुसरं, मेल ID सगळे मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकले, त्यापैकी महत्त्वाचा जो मेल ID आहे सिटी ॲडिशनल कमिशनरचा आहे, त्याच्यावरती मेल करायचा आहे. बाकीच्या मेल ID त्यांना CC मध्ये ठेवायचा आहे. नंतर कॉन्टॅक्ट नंबर दिलाय तुम्हाला, हेल्पलाईन नंबर उचलत नाही, हा भाग वेगळा, आपण ट्राय करायचा, आपल्याला कॉल करायचा आहे. आणि चौथा एक अर्ज आहे, तो अर्जाचा ड्राफ्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन दिलेला आहे. तो ड्राफ्ट तुम्हाला तुमच्या नावाने बनवून त्या त्या सोशल मीडियाला, त्या त्या अधिकाऱ्यांना, त्या त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना, कलेक्टर ऑफिसला, तुमच्या एरियामधल्या जवळचे जे नेते असतील राजकीय नेते, त्यांना द्यायचा आहे. सो कोणी असू दे त्यांच्यापर्यंत हा गेला पाहिजे, म्हणजे सगळ्या मीडियामधनंही गेलं पाहिजे. टेलिग्राम ID पण खाली दिला, टेलिग्राम ID वरती सगळे ड्राफ्ट सगळं सगळं टाकलेलं आहे. सो हा ID आहे, त्याला तुम्ही जॉईन करा टेलिग्रामला, तिथे सगळं वेगवेगळं आम्ही टाकत असतो, ते पण बघत चला. आणि विशेष म्हणजे काही अडचण आली तर नाही समजलं तर ह्या नंबरला कॉल करा, तुम्हाला सगळ्या गोष्टी आमची टीम प्रोव्हाइड करेल. ओके, इथपर्यंत ठीक आहे. आता प्रश्न असे आहेत की मुलांच्या कमेंट बघा काय, प्रथम प्रयत्नात 10वी पदवी उत्तीर्ण प्रमाणपत्र आणण्यासाठी मुलांच्या कमेंट बघा, विद्यार्थ्यांच्या कमेंट. पहिला कमेंट बघा काय, मी जिथे शिकलो ते स्कूल कॉलेज तर आता बंद पडलंय, <laughs> आता करायचं काय? आता मला सांगा BMC ने बरं ठीक आहे आम्ही काढतो सर्टिफिकेट काढतो, कुठून काढायचंय तुम्ही सांगितलं का मला? ड्राफ्ट दिला का तुम्ही आम्हाला? नाही दिला, मग कसं करायचं, आम्ही कुठून काढायचंय? जसं की तुमच्या याच्याबद्दल लहान कुटुंबाबद्दल तुम्ही कसं ऑप्शन दिला आहे, तुम्हाला फॉर्मॅट दिला आहे, आम्ही डाउनलोड केला आणि तो भरून तुम्हाला दिला आहे, याच्याबद्दल तुम्ही आम्हाला काहीच दिलं नाही आहे. गुगल केलं, गुगलवर मिळतं एकदा आम्हाला काहीतरी गोष्ट, तेच द्यायचं का आम्हाला नक्की माहित नाही आहे. बरं, ज्या शाळेत मी शिकलोय असू शकतो ना, 100मध्ये असा विद्यार्थी असू शकतो, 100त सोडा 50 10 मध्ये सुद्धा असा विद्यार्थी भेटेल. जिथे शाळेत शिकलो ती शाळाच बंद पडली आहे, ज्या शाळेत कॉलेजमध्ये शिकलो ते कॉलेज पण बंद पडलंय, किंवा ते कॉलेज टेक ओव्हर केलं कोणतरी वेगळं, किंवा त्या कॉलेजच्या क्लर्कला आता माझ्याबद्दलची इन्फॉर्मेशन करायला खूप वेळ लागतोय, त्याला माहीतच नाही हे काय आहे. मग हे कसं करायचं, या मुलांनी काय करायचं, दिलंच नाही त्या लोकांनी. बरं, एखाद्या कॉलेज बरोबर एखाद्या विद्यार्थ्याचं त्याच्या घरच्यांचा काहीतरी इश्यू असेल, त्याने दिलंच नाही तर काय करायचं, त्या स्कूल दिलंच नाही तर काय करायचं, हा मोठा इश्यू आहे. मग काय करायचं याचा या प्रश्न उत्तर BMC द्यायला पाहिजे. दुसरं, मी दुसऱ्या जिल्ह्यात शिकलोय, फॉर एक्झाम्पल मी आहे नाशिकचा आणि मी शिकलोय गडचिरोलीमध्ये, नांदेडमध्ये, खाली रत्नागिरीमध्ये, मग आता मी काय तिकडे जायचं घ्यायला, त्या स्कूलला जायचं, त्या कॉलेजला जायचं, स्कूलला एकदा जायचं, कॉलेज मी भलतीकडे शिकलोय, स्कूल शिकलो मी फॉर एक्झाम्पल चंद्रपूरला आणि कॉलेज केलं फॉर एक्झाम्पल रत्नागिरीला, मग दोन्ही ठिकाणी जाऊन मला ते घेऊन यायचं का? त्या लोकांनी दिलं पाहिजे मला, जाऊन आलो तर कळलं पाहिजे मला स्कूल चालू आहे का बंद आहे, त्यांनी दिलं पाहिजे. हा पुढचा प्रश्न म्हणजे या एका डॉक्युमेंटला इतक्या इतक्या मनस्ताप आहे की विचारूच नका, म्हणजे असे मुलांचे कमेंट आहे. तिसरं, मी YCM मधून शिकलो, मी काय करू, जो एक्सटर्नली शिकलेला आहे, आता घरी बसून तुम्हाला माहिती आहे ऑनलाईन डिग्री, डिप्लोमा, PG वगैरे करू शकतो आपण, PhD पण करू शकतो आपण. मग या विद्यार्थ्यांनी काय करायचं, मी YCM मधून शिकलोय, मग मला ऑप्शन काय, YCM वाल्यांना कुठं भेटू मी आता, कुठं असतं त्यांचं ऑफिस, कोण देईल मला, याच्या पहिले कोणी घेतलंय का, काय अनुभव आहे का, कसं करायचं? मग त्यांनी काय करायचं, त्या विद्यार्थ्यांनी कुठून आणायचं सर्टिफिकेट, हा एक प्रश्न आहे. चौथं, फॉर्मॅट दिला नाही, कुठून घ्यावे हे सांगितलं नाही, मग कसं काढायचं, कुठून घ्यायचं हे पण सांगितलं नाही, मग कुठून घ्यायचं हे सांगितलं असतं तर मुलांनी बघा काय प्रश्न टाकलाय पुढचा. माझ्याकडे 10वी पदवी मार्कशीट आणि प्रमाणपत्र आहे, त्यावरून कळू शकते का? म्हणजे माझं 10वीचं सर्टिफिकेट आहे, मार्कशीट आहे, ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट मार्कशीट आहे, त्यावरून कळत नाही का मी प्रथम प्रयत्नात पास झालोय की मला ATKT लागली की मला 5 वर्ष लागले, नाही कळत का? पहिल्या वर्षाचं सर्टिफिकेट घ्या, लास्ट इयर सर्टिफिकेट घ्या, याच्यावरून पण कळतंय. सगळ्या सेमिस्टरचे तुम्ही अपलोड करायला लावताय, मग त्याच्यावरून कळू शकतं ना तुम्हाला की हा प्रथम प्रयत्नात प्राप्त पास झालाय की नाही. 10वीला पण कळू शकतं, 10वीला स्टार असतात, त्याच्यावरनं कळतंय. साध्या गोष्टी आहेत, याच्यावरून जर कळू शकतं तर हे विनाकारण का टाकलं याच्यामध्ये?
बरोबर? किंवा तुम्ही टाकायला पाहिजे होतं की जो पहिल्या प्रयत्नात पास आहे त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरा. पण तुम्ही हे सर्टिफिकेट आणायला का लावलं? पहिले तर तेही मान्य नाही आम्हाला, तो तर विषय वेगळाच आहे, गहन विषय, आम्हाला ते पण मान्य नाही. पण ह्या अटी बघा ना कशा टाकल्या तुम्ही, हे चुकीचं आहे. आता पुढचा प्रश्न बघा काय, मी जर जवळच्या ओळखीच्या शाळा कॉलेजमधून हे प्रमाणपत्र घेतले तर? हा चांगला प्रश्न आहे की नाही मुलांचा. सर मी त्या तिकडे शिकलोय आणि ती शाळा बंद पडली, कॉलेज तिकडे शिकलोय कॉलेज बंद पडलंय, किंवा तिकडे एवढं लांब जाणं मला शक्य नाही एवढ्या कालावधीमध्ये, मग मी जर जवळच्या स्कूल कॉलेजमध्ये ओळखीचं आहे सर, ते द्यायला तयार, त्याचे माझे सर्टिफिकेट राहतील, हा वन झालाय, वन टाइम पहिल्या प्रयत्नात झाला, त्यांनी सही शिकायला चालेल का? आपण प्रश्न आहे. आणि मी सांगतो बरेचसे विद्यार्थी हे करू शकतात, करतील. मग याच्यावर काय आक्षेप, तुम्ही काय करणार? मग पुढचा ऑप्शन तोच आहे, BMC प्रमाणपत्र व्हेरीफाय करायला शाळा कॉलेजमध्ये जाणार आहेत का? मग तू कुठे शिकलाय, कोणत्या शाळेत शिकला, मग हे तिथूनच काढलं का तू? त्यांना लेटर पाठवणार आहे का की तुमचा माणूस जाऊन व्हेरीफाय करणार आहे? कॉलेजला इकडे शिकला सिंधुदुर्गमध्ये, जाऊन बघणार आहे का? मग बघणार असेल तर काय तुम्ही एक्झाम घेणं बाजूलाचे, हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन भलतंच आहे तुमचं. मग आमची अट, आमचं मागणी हे आहे, प्रामाणिकपणे मागणी आहे. बघा हे प्रश्न तुम्ही बघा, मुलांचे प्रश्न आहे, हे प्रश्न एकदम राईट आहे. असं जर असेल तर ह्या मुलांना विनाकारण मनस्ताप नको आहे. पहिल्या प्रयत्नात पास कोणत्या, ठीक आहे तुमची अट काय आहे, हे सर्टिफिकेट कुठून आणला होता आम्हाला, ती अट तर पहिले टाकूच नका. टाकलीच असेल अगदीच तुम्ही त्याचं एक्सप्लेनेशन दिलं आम्हाला खूप सुंदर, आणि टाकलीच तुम्ही अट, आणि तुम्हाला म्हणायचं नाही पाहिजेच, तर हे याचे उत्तर कोण दिलं आम्हाला? फॉर्मॅट नाही आमच्याकडे, कुठून काढायचं ते माहित नाही. त्या स्कूल कॉलेजने दिलं तर काय करायचं आम्हाला, YCM दिलं तर काय, कुठून काढायचं, मोठी अडचण आहे. सो माझ्या माहितीप्रमाणे हे सगळ्यांनी मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, सगळ्यांनी काय करायचं हे सगळं करायचं आहे, त्याशिवाय हे बदलणार नाही. मी पर्सनली पण त्यांना जाऊन कॉल केलाय, आमचे कलिग, आमचे ऑफिसचे मेंबर, त्यांना पाठवलंय मी बृहन्मुंबईला, तिथे आहेत ऑलरेडी आमचे काही संबंधित, त्यांनाही पाठवलंय. तर त्यांना रिप्लाय त्यांनी असा दिलाय तिथे गेल्यानंतर की याच्यावरती आमची मीटिंग चालू आहे, मीटिंग होणार आहे आणि मीटिंग नंतर याच्यावर निर्णय होईल, त्याचं प्रसिद्धीपत्रक आम्ही देणार आहोत. लवकर द्या, दिवस चालले, लोक मुलं घाबरून गेलेत ना, हे काय काय पाहिजे तुम्हाला. पण मी मुलांना तुम्हाला आश्वस्त करतो, तुम्ही काय करा, अभ्यास चालू ठेवा, 4-5 दिवस वेट करा ना, फॉर्म भरायची डेट आहे ना, प्रसिद्धीपत्रक येईल त्यानंतर आपण फॉर्म भरू, आणि त्यानंतर नाही झाला प्रसिद्धीपत्रक तर काय करायचं मी तुम्हाला सांगतो. सध्या तर तुम्ही अभ्यासावर फोकस करा, विद्यार्थी म्हणून बाकी काही करू नका. या सगळ्या गोष्टी तुम्हाला मात्र करायच्या, तुम्ही पण करा, इतरांना कळवा. हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत जाऊ द्या. अशा प्रश्नांचे उत्तर कोण दिलं आम्हाला, सगळ्यांपर्यंत स्प्रेड करा, जास्तीत जास्त स्प्रेड करा, लाईक जास्त करा, जेणेकरून युट्यूब त्याला स्प्रेड जास्त करेल, सबस्क्रिप्शन जास्त करा, युट्यूब त्याला काय करेल, जास्तीत जास्त फॉरवर्ड करेल, कमेंट जास्तीत जास्त टाका, युट्यूब लक्षात घेऊन हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, सगळ्यांपर्यंत स्प्रेड करेल. सो तुम्ही पण प्रयत्न करा. आणि परत एकदा जाताना सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं ज्यांनी फॉर्म भरला आहे, ज्यांचं ओके आहे, ज्यांचं सगळं झालेलं आहे, किंवा ज्यांना ही पोस्ट पाहिजेच आहे, मुंबईमध्ये जॉब करायचाच आहे, खूप चांगली पोस्ट आहे, लिपिक ह्या पदाची पोस्ट आहे, तुम्ही समजू शकता, BMC मध्ये काम करायचं आहे, मुंबईमध्ये काम करायचं आहे, तर खूप चांगली पोस्ट आहे. याच्यासाठी तुम्हाला साधारण 35-40 हजार रुपये सॅलरी सुरुवातीपासून मिळणार आहे, बाकीचं वेगळं आहे.
सो यासाठीची बॅच इग्नाइट अकॅडमीकडे चालू केली. हे 5-6 फॅकल्टी तुमच्या समोर आहे. विजय शेळके सर मराठी घेणार आहेत, अमोल गाडेकर सर GK GS आहे, किरण पाटील सर मॅथ रिझनिंग आहे आणि कृष्णा पाटील सर पण मॅथ रिझनिंग आहे, बोडके सर तुम्हाला मॅथ रिझनिंग इंग्लिश घेणार आहे आणि मी तुम्हाला मेंटॉरिंग पूर्ण करणार आहे या सिरीजमध्ये, या पूर्ण प्रोसेसमध्ये. 25% ऑफ थोडंसं आम्ही वाढवलंय. पहिले येणाऱ्या 500 विद्यार्थ्यांना आपण आता ते अलाउड केलेलं आहे. सो आता जवळपास असं समजा तुम्ही 400 प्लस ॲडमिशन झालेली आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर हे मुलांच्या रिक्वेस्टनुसार आम्ही हे केलेलं आहे. सो फीमध्ये फी 1499 आहे. तुम्ही BMC25 code वापरा आणि आजच ॲडमिशन घेऊन टाका. नंतर आम्ही वाढवणार नाहीये, 500 विद्यार्थ्यांना ही सूट देतो आहोत. नंतर ती तुम्हाला हीच फी भरावं लागणार. बघा 1499 प्लस इथे GST असणार, तो तुम्हाला पे करावा लागणारच आहे, लक्षात घ्या. काही शंका असेल तर तुम्ही या नंबरला कॉल करा. हा नंबर मी तुम्हाला दिलेलाच आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर आहे. आणि विशेष म्हणजे सर्टिफिकेट तुम्हाला मी शो करतो, हे सर्टिफिकेट सगळीकडे स्प्रेड होतं आता, हे करायचं की नाही हे आपण नंतर बघू. ओके, सो हा नंबर आहे, या नंबरला कॉल करून विशेष माहिती घ्या. तुर्तास मी थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तुमच्या प्रश्नांसहित नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.